भाजीला काय करावं सुचत नसेल तर आज मी तुम्हाला कडधान्यांमधला हिरव्या वाटाण्यापासून छान अशी एक रेसिपी दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ पहा. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. इथे पहा, मी वाटाणा 7 ते 8 तासांसाठी भिजत ठेवला होता. वाटाणा अगदी व्यवस्थित भिजला की लगेच शिजला जातो, त्यामुळे आपल्याला वाटाणा अगदी व्यवस्थित भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वाटाण्यामधलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि 2 पाण्याने आपल्याला वाटाणा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर चला इथे मी वाटाणा स्वच्छ धुवून घेते. त्यानंतर इथे मी कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला सगळा धुतलेला वाटाणा त्यामध्ये घालायचा आहे. वाटाणा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला वाटाणा शिजण्या इतकं पाणी घालायचं आहे. इथे मी वाटाणा शिजण्यासाठी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाणी घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि 4 शिट्ट्या करून आपल्याला वाटाणा हा शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा तरी आवडला असेल ना तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर चला इथे मी 4 शिट्ट्या करून वाटाणा शिजवून घेते. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करूया. इथे पहा, मी 3 कांदे घेतलेले आहेत आणि खोबरं घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला कांद्यांना चिरा द्यायच्या आहेत. तर अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर इथे मी तिन्हीसुद्धा कांद्यांना चिरा देऊन घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी गॅस पेटून गॅसवर जाळी ठेवलेली आहे आणि त्यावरती आपल्याला हे 3 कांदे आणि खोबरं ठेवायचं आहे. खोबरं लगेच भाजलं जातं, त्यामुळे इथे मी कांदे ठेवलेले आहेत आधी आणि त्यावरती आपल्याला खोबरं ठेवायचं आहे आणि कांदे आणि खोबरं अगदी आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. तर खोबरं भाजायला खूप जास्त वेळ लागणार नाही. इथे पाहू शकता खोबरं अगदी लगेच भाजलेलं आहे. खोबरं भाजल्यानंतर इथे मी एका साईडला काढून घेते आणि त्यानंतर आपल्याला कांदे भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी कांदे भाजून घेते. आज आपण एकदम वेगळ्या पद्धतीने वाटाण्याची भाजी बनवणार आहोत. तुम्ही जर एकदा या पद्धतीने बनवली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून करता. तर इथे पाहू शकता तिन्हीसुद्धा कांदे अगदी मस्त भाजलेले आहे. तर चला एका प्लेटमध्ये कांदे काढून घेते. कांदे आणि खोबरं आपल्याला या ठिकाणी चिरून घ्यायचं आहे. तर मी कांदे आणि खोबरं चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला लसूण घालायचं आहे. इथे मी 10 ते 12 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. लसूण घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला आलं घालायचं आहे. आलं घातल्यानंतर आपण जो कांदा आणि खोबरं भाजून घेतलं होतं ते आपल्याला त्यामध्ये घालायचं आहे आणि बारीक असं आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता मी वाटण वाटून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी एका साईडला कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे.
तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला फोडणीसाठी कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता तडतडला की या ठिकाणी मी एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतला होता, तर आपल्याला टोमॅटो घालायचा आहे आणि छान असा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही टोमॅटो छान असा मऊ झालेला आहे. त्यानंतर आपण जे वाटण मिक्सरला वाटून घेतलं होतं ते वाटण आपल्याला टोमॅटोवरती घालायचं आहे आणि 2 मिनटं छान असं परतवून घ्यायचं आहे. खूप जास्त परतून घेण्याची गरज नाही, कारण खोबरं आणि कांदा छान आपण भाजून घेतलेला आहे. तर इथे मी 2 मिनटं वाटण छान अगदी व्यवस्थित परतवून घेते. वाटण परतल्यानंतर त्यामध्ये आपण काय मसाले घालणार आहोत, तर या ठिकाणी मी अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातलेली आहे. त्यानंतर आपल्याला अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा या ठिकाणी मी मटण मसाला वापरलेला आहे. तुम्ही कोणताही गरम मसाला या ठिकाणी वापरू शकता. त्यानंतर आपल्याला छोटा अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1.5 चमचा आपल्याला या ठिकाणी कांदा लसूण मसाला घालायचा आहे. तुम्ही कांदा मसाल्याच्या ऐवजी साठवणीतला मसाला वापरला तरी या ठिकाणी चालणार आहे. तर मसाले परतत असताना त्यामध्ये आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि मसाले छान वाटणावरती अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. या पद्धतीने तुम्ही जर एकदा भाजी केली ना तर नेहमी हीच पद्धत वापरून करताल, एवढे भन्नाट चवीची भाजी तयार होते. नेहमी तुम्ही तुमच्या पद्धतीने वाटाण्याची भाजी बनवत असताना तर एकदा माझ्या पद्धतीने बनवूनच पहा. तर मसाले वाटणावरती छान परतल्यानंतर आपण जो वाटाणा शिजवून घेतला होता तो वाटाणा आपल्याला वाटणावरती घालायचा आहे आणि गरजेनुसार पाणी घालून छान अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खायला सुद्धा अगदी अप्रतिम लागते ही भाजी. भाजीमध्ये आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. कोणतीही रस्सा भाजी करताना त्यामध्ये आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा आहे. गरम पाणी घातल्याने भाजीला तर्रीसुद्धा अगदी छान येते आणि भाजीला चवसुद्धा खूप छान येते. तर इथे मी गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. परत एकदा मिक्स करून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. एक लक्षात घ्यायचं, आपण वाटाणा शिजताना सुद्धा मीठ घातलं होतं, त्यामुळे इथे बेताने मीठ घालायचं आहे. आणि छान आपल्याला 5 ते 6 मिनटं भाजी बारीक गॅसवर मस्त अशी उकळून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता भाजीला रंगसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. भाजी उकळल्यानंतर त्यावरती आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही वाटणामध्ये सुद्धा कोथिंबीर वापरू शकता. या ठिकाणी मी भाजी उकळल्यानंतर कोथिंबीर घातलेली आहे. तर कोथिंबीर घातली की परत एकदा मिक्स करून घेते आणि गरमागरम आपली ही हिरवा वाटाण्याची भाजी तयार झालेली आहे. गरमागरम भाकरीसोबत किंवा गरमागरम भातासोबत ही भाजी अगदी अप्रतिम लागते. खरंच एकदा या पद्धतीने करूनच पहा. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.